जवळचे.
आता मंत्री झालं ते पण ती कवा बघत ते आमच्याकडे काय माहित आहे.
हा बघतील की भेटायला एवढं जवळ घर आहे तर कधी भेटायला येत?
काय देत ते आता त्याला से- ते शिबूड काढलाय त्याचा मी आमदाराचा.
कुणाचा? जयकुमार गोरेंचा शेंबूड काढलाय कसा?
हो हो, एवढसा होता मी नांदायला तेव्हा.
होय का? अहो ते मंत्री झालेत आता.
हो, पण ती कामाला आहे होता मग आमच्या इथं को- पैरा होता त्यांच्या वडिलाचा आणि आमचा.
बर
मग ती यायचं भाकरी घेऊन बापाची, मग तेव्हा इकडं असायचं आमच्यापाशी.
बर बर. आणि तुम्ही काय काढलं?
शेंबूड काढला, आंघोळ घातली त्याला बोलल्यावर.
मग आता मला सांगा, ज्या माणसाचा तुम्ही शेंबूड काढला तुमच्याकडे त्याचा मंत्री झाला इतका मोठा, हं?
हं. हो हो, मग आता त्याच्या नशिबानं झाला, असू द्या की चांगला आहे, अजून मोठा व्हावा, चांगला आहे.
नशिबान झाला. हा बर मग बर मग तुम्हाला काय वाटतं आता तुमच्यासारख्या म्हाताऱ्या माणसांना असं जे शेतात राबतात त्यांच्यासाठी त्यांनी मंत्री म्हणून काय करावं असं वाटतं?
काहीतरी पण त्यांना स सहकार्य करावे, आम्हाला पाणी द्यावं रानाला, काय करावं आता काय काम करा म्हणतोय का आम्ही त्यांना, पण पाणी कांची तरी सोय करावी.
हं. बर हो
पाण्या काय टिंग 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 येत भोवा करीत तिथं येत ऐकू.
होय का?
हां, ती आ- आलं म्हणजे वांग वांग करत.
वांग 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 कर गाड.
मग मला वाटतं का माहीत कोणाचं आलं कोणाचं <laughs> माहीत असेल म्हैसच आलं कोणाचं ठाऊक.
अच्छा बर. अच्छा, तुम्हाला काय वाटलं? ब- बरं, हा.
मग या पोरासनी अशी विचारायची, ही पोरासनी विचारलं की मग पोरं म्हणायची अगं ती मंत्र्याची गाडी आहे.
पण आणि मग कोण आलं असतं? हा.
मग
त्या घरातले कोण कोण असायचे तुमच्याकडे कामाला?
त्यांचं वडील ते याचं मागणं भाकरी घेऊन.
हा बर. जयाभाऊ होय.
हां, आणि ते आई कधी तरी यायची, पण वडील सारखं असायचं.
बर बर. त्यांच्या आईला वगैरे तुम्ही ओळखायचा?
होय, मग आमचं येणं जाणं सा सारखं असायचं.
अच्छा. बर. घरी घर कसं होतं त्यांचं? आता लय मोठा बंगला आहे.
साधंच होतं, साधं घर होतं आपलं कौलाचं.
हे आता तुमचं हे जसं घर आहे तसं हे.
हा, हे आता हे आहे, पण हे ती कौलाचं होतं घर त्यांचं, आपलं साधी कौलं पहिली.
बर, म्हणजे असं आता हे तुमचं साधं घर आहे तसंच ते होतं का ह्याच्यापेक्षा भारीतलं होतं?
हो होय, साधंच होतं पहिलं, साधंच होतं कौलारी घर, साधं साधी कौलं.
अच्छा. बर. अच्छा.
आता झाली ती मोठी आहे, झालं आपलं त्याच्या आशीर्वादाने ते आपलं चांगलं मोठं झालं, अनेक मोठं व्हावं तर.
हा बरोबर आहे. बरोबर. लोकांचं नाही मोठं.
आणि लोकांचं बी लोकांनी बी सहकार्य करावे त्यांनी, दुसरं काय नाही आमचं म्हणणं.
बरोबर. आता हे जे मंत्र्यांना जे वाईट लोक चिटकतात जवळ, म्हणजे गुळाला मुंगळं चिटकतात, तर त्या मुंगळ्यांसाठी काय सल्ला द्याल तुम्ही?
मुंगळ्यासाठी काय करायचं मग सल्ला देऊन?
हा
मुंगळ्यासनी काय खायलाच पाहिजे, नुसतं मोकळं खाऊन का कशाला खायचं मोकळं?
हा बरं.
काहीतरी आपण कर्तबगारी करावी मगच मग जावावं.
हा
आम्हाला दुष्काळात काय मिळत नाही, देत नाही सरकार, काय नाही, रोजगारी लावून परवडत नाही.
हम्म.
मला पाणी नव्हतं तवा, तेव्हा डोक्यानं पाणी घातलं वाढीवली झाडं.
बर. तुम्ही चिक्कूला ह्या झाडांना डोक्यानं पाणी घातलं पाच वर्ष?
पाच वर्ष, पाच वर्ष घातलं, पाच वर्ष हो, पाणीच नव्हतं.
अबो बर. हे पाणी कुठं किती लांबून तुम्ही डोक्यावरून आणायचं पाणी?
टँकर भरून आणायची नाही, टाकीत ओतायची.
अच्छा, बाहेरून टँकर आणायचा, टाकीत वतायचा आणि मग ते डोक्यानं पाणी घालायचा.
हां हो, डोक्यानं बादलीनं बादलीनं आपलं न्यायचं हांड्यानं.
बर. हा, मग त्रास नव्हता का होत?
आता काय करायचं, तरा झाला तर करायची शेती म्हणल्यावर पाणी नसल्यामुळे.
कशामुळे? पा- पाणी पाणी तर होतं की.
गेल्या वर्षी पाणी नव्हतं ना गेल्या वर्षी.
अहो निवडणुकांमुळे तर पाणी लय आलं होतं.
हम्म, आम्हाला इकडे येऊन काय करायचं, तिकडं आलं, आम्हाला येऊन काय करायचं इकडे, आम्हाला कुठं आहे, ते गेलं खाली.
हा <laughs> अच्छा. बर. <laughs> बर, पाणी नाही आलं म्हणताय.
आम्हाला नाही आलं ना, हम्म त्यामुळं हे फळं लागली नाही.
दर पाहिजे का हे असले पैसे पाहिजे लाडकी बहिणीचे?
नगच लाडक्या बहिणीचं पैसे नग नग आपलं ह्याचं दर पाहिजे मालाला.
मग मग कसले पाहिजे दर? मालाला
मग लाडक्या बहिणीला काय चार दिवस खायचं ब- ज- प- जायचं, चार दिवस ती अं, निवडून येस तर म्हणतं देतो देतो आणि पुन्हा म्हणतं ह आता झालं संपलं,
आले की आता निवडून गेले की ते.
आता आता बंद करतं की. हं.
नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपण पाठीमागचा माझा परिसर बघितल्यानंतर तुम्हाला वाटेल कुठल्या निसर्गरम्य स्थळी मी आलेलो आहे, परंतु असं नाही, मी दुष्काळी भागामध्ये आलेलो आहे. टाकेवाडी नावाचं हे गाव आहे आणि मी अनेक शेतकऱ्यांच्या मुलाखती घेतोय, म्हणजे जे शिक्षित आहेत, उच्च शिक्षित आहेत, ज्यांना शेतीतला अभ्यास आहे, शास्त्रशुद्ध ज्यांनी अभ्यास केलेला आहे वाचन करून वगैरे, अशा शेतकऱ्यांच्या मुलाखती मी घेत आहे. परंतु मी आता अशा एका शेतकऱ्याकडे आलोय की ज्या महिला आहेत, वयस्कर महिला आहेत, त्यां त्यांनी शेती कशी केलेली आहे त्यांच्यासोबत मी चर्चा करणार आहे. म्हणजे तुम्ही शिकलेला नसला तरी सुद्धा किती चांगली उत्कृष्ट शेती करू शकता हे मी तुम्ही तुम्हा प्रेक्षकांना मी दाखवणार आहे. तर माझ्यासोबत आहेत सुलाबाई सस्ते. तर आजी नमस्कार.
हा नमस्कार.
बर, हा तर <laughs> नाही नाही ठीक आहे, नाही कसं तुम्हाला जमल तसं.
नमस्कार. हा तिकडं तुमच्याकडे बघू काय? हां हां
हा तुम्ही आता मला सांगा थोडंसं इकडं सर, हा म्हणजे हा, तर मग आता मला सांगा, अं, तुमचं नाव सुलाबाई सस्ते आहे का नाही?
हां हां हो. हो.
किती वय आहे तुमचं?
साठ पासष्ट आहे की.
साठ पासष्ट वर्ष वय आहे.
हो
तर तुम्ही शेती करता, तर काय काय शेतीमध्ये करता?
हो. शेतीच करते की ज्वारी बाजरी ह्या बागेत काय असं मग करायचं आणि पाणी घालायचं.
बर बर. तर ही बाग ही बाग कशाची, हे झाडं कशाची आहेत? आपण झाडाखाली सावलीला बसलोय, चिकूच झाड आहे.
हे चिकू, हे चिकूची. हां
बरं, कोणी लावलीत?
ही झाडं लावली मी आज, त्याला दहा बारा वर्ष झाली आता लावलेली याला.
हा, तुम्ही लावली?
हो.
हे चिकू तर ह्या भागात येत नाही, तुम्हाला कसं काय सुचलं?
सुचलं असंच लोकांनी सांगून केली लावली.
बर, अच्छा, हा,
मग त्याला पाणी नव्हतं तवा, तेव्हा डोक्यानं पाणी घातलं मग वाढवली झाडं.
बर. तुम्ही चिकूला ह्या झाडांना डोक्यानं पाणी घातलं पाच वर्ष?
पाच वर्ष पाच वर्ष घातलं, पाच वर्ष हो, पाणीच नव्हतं.
अबो बाबो. बर,
मग आता पाणी घा घातल्याशिवाय जगायची कशी?
पाणी नव्हतं इथं तर तलाव आहे की.
काय तलाव आहे, दोन कोसाव लांब तलाव आहे. टँकरनं आणायचं, टाकीत वतायचं, टाकीतनं भरायचं, बादलीनं वतायचं.
त्या मंत्र्यांचं घर जवळ आहे, ते म्हणतात पाणी आणलंय.
मंत्र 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 कशाचं मंत्र यायचं?
बर, जाऊ दे, आपल्याला राजकीय ह्याच्यात काय बोलायचं नाही, आपलं तुम्ही चांगलं काम केलंय त्याच्याविषयी आपण बोलू.
हो.
तर मग
त्याला पाणी घातलं प- पाच वर्ष.
अच्छा, तर हे जे आता चिक्कूचे झाडं एवढी मोठी उंच वाढलेत, मी आमच्या कॅमेरामॅनना विनंती करतो जरा चिक्कूचे झाडं दाखवा की आता हे एवढं मोठंच्या मोठी चिक्कूचे झाडं हे आहेत. तुम्ही आणली झाडं त्यावेळी ती किती छोटी होती हो?
एवढी एवढी होती, एवढी
केवढे होते? कॅमेरामध्ये जरा दाखवा. हा हा
एवढी होती, एक अर्धा फूट फूट एखादा फूटभर, एखादा अर्धा फूट असं.
हा, म्हणजे आता हे जे झाड दिसतंय ते एवढं छोटं झाड होतं नाही का?
हो.
बर, मग अशी किती रोपं आणली होती तुम्ही?
एकशे वीस आणली.
एकशे वीस रोपं आणली.
हो.
कुठून आणली?
काय बाय त्या गावाचं नाव काय मला नाही येत.
बारामती.
बारामती. हो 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 हो.
बारामती ते केव्हीके केव्हीके मधनं कृषी विज्ञान केंद्रात आणली असतील.
ती काय मग हा हो हा हो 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 हो, मुलाने आणली.
कोणी तुमच्या मुलांनी आणली का? बर, सुनील सस्त्यांनी आणली.
हो.
बर, मग ती इथं लावली.
हो, लावली.
लावली कोणी, तुम्ही लावली का त्यांनी लावली?
नाही, माणसं लावली होती लावायला.
अच्छा, बर. मग आता हे दोन रोपामध्ये किती अंतर ठेवलंय साधारण?
ती किती बाय पंधरा का काय आहे.
पंधरा फुटाचं, पंधरा बाय पंधराचं आहे. बर, हा, मध्ये कोणी बोलू नका.
हम्म.
हा, पंधरा बाय पंधराचं अंतर तुम्ही ठेवलं आणि अशी एकशे वीस रोपं लावली.
हो.
किती एरियात लावली ती रोपं?
दीड एकरात.
दीड एकरात लावली.
हा.
बर, मग आता तुम्ही मगाशी सांगत होता पाण्याचा प्रॉब्लेम झाला, तर मग हे पाणी कुठनं वि- किती लांबून तुम्ही डोक्यावरून आणायचं पाणी?
हो. टँकर भरून आणायची नाही, टाकीत ओतायची.
अच्छा, बाहेरून टँकर आणायचा, टाकीत वतायचा आणि मग ते डोक्यानं पाणी घालायचं.
हां. हो. डोक्यानं बादलीनं बादलीनं आपलं न्यायचं हांड्यानं.
बर, हा, मग त्रास नव्हता का होत?
आता काय करायचं, त्रास झाला तर करायची शेती म्हणल्यावर केली तर पाहिजेच की.
मग तुमच्या सोबतीला कोणी असायचं?
कोण असतंय तेव्हा? पोरगा मुंबईला महिन्यानं दोन महिन्याने यायचा, लावून गेला ती दोन महिन्यानं आला.
अच्छा अच्छा, म्हणजे लावायचं त्यांच्या डोक्यात पण सांभाळायचं तुमच्या.
हां. सांभाळायचं माझ्या डोक्यात, खुरपायचं माझ्या डोक्यात, त्याला पाणी घालायचं माझ्या डोक्यात.
बर बर.
आणि क काय अं, कुठं जळलं काय झालं त्याला औषध मा क- करायचं काय इचरायचं तुम्हासारख्याला कुणाला बी, ह्याला काय करू त्याला काय करू करायचं.
हम्म. हा. बर बर. आता किती वर्ष झाली ह्या रोपांना?
अं, बा पंधरा वर्ष झाली.
पंधरा वर्ष झाली का?
हो.
बर
पंधराच्या वर कमी जास्त असतील पण पंधरा म्हणायचं.
बर, हा, म्हणजे मागं पुढे एखादं वर्ष मागं पुढे असेल.
हो हो.
बर, मग आता तुम्ही असं डोक्याने किती वर्ष पाणी घातलं?
पाच वर्ष घातलं पाणी.
पाच वर्ष, म्हणजे ते तग धरेपर्यंत, म्हणजे त्यांची मुळं जमिनीत जाईपर्यंत.
हो. हो. जाईपर्यंत. हो.
बर, मग त्या पाच वर्षात काय काय अनुभव आले जरा सांगा की आमच्या प्रेक्षकांना.
आता काय काय आता हे काय अशी आली, आता फळं आली यायला लागली ती या.
पाच वर्षानंतर प- फळं कितव्या वर्षाला लागली?
तिसऱ्या वर्षी लागली पण कमी धरली.
तिसऱ्या वर्षी.
आपले चार चार दोन दोन धरली आपली तोडून टाकायची.
बर.
लय झाडं बारीक, पाणी नाही त्यामुळं, त्यामुळं टाकायचं तोडून.
हा. बर. हा.
आता ते दोन चार वर्षात चांगली येते ती, चार पाच वर्षात आता. पण
तुम्ही त्यावेळी ज्यावेळी डोक्यानं पाणी घालत होता तेव्हा तुम्हाला वाटलं का हे काय वर्षांनी झाडं लय मोठी होतील? मी आता कॅमेरामॅनना विनंती करतो की असं वाटलं होतं मोठी झाडं होतील?
हो, मग वाटलं की. हो, वाटलं की. हो, लोकांची बघितली एवढी मोठी आपली बी करायची म्हणून ही डोक्यात, एवढी मोठी आपली बी करायची, आपली कशी मोठी होती, कसं त्याला मोठं करायचं ही डोक्यात आपल्या.
हा. अच्छा, बर बर बर. म्हणजे तुमचं स्वप्न होतं की हे बाकीच्यांची जशी झाडं मोठी होतात तशी आपली व्हायला पाहिजेत.
हा, आपली बी व्हायला पाहिजे. हो.
तुम्ही पाणी घालायचं, म्हणजे त्रास होत असेल की पाणी घालताना?
पाणी घाल. आता मस्त त्रास झाला तरी पण आता कोणाला सांगायचं, मोठी करायची ती.
एकट्याच पाणी घालायचं, सोबत कोणी असायचं?
एखादी घ्यायची रोजगारीन कवा मिळली तर.
अच्छा, किती रोजगार द्यायचा?
नाही आता मग अडीचशे तीनशे रुपये त्याला तरी आहे का पुरावतंय का?
बर
आता काय करायचं नाही देऊन, आपल्याला गरज आहे द्यायचं काय आपल्याला शासन देतंय का पिसन देतंय का काय देतंय आपल्याला.
बर बर.
हं?
मग तुम्ही म्हणताय तीन वर्षानंतर पहिल्यांदा फळं लागले, लय गोड लागले असतील खायला पहिल्यांदा.
ते हो, तीन वर्षांना. हा, मग आता ते पे नाही हो पिकलेलं गावलं असतं तिकडे बिकडं परत कोण हुडकायचं.
हं. नाही नाही, असू द्या, तुम्ही बोलताय गोड हेच आमच्यासाठी पुष्कळ.
तुम्हाला तुम्हाला दिली असती दिली असती गो खायला परत.
नाही नाही, मी खाल्लेले आहेत पाठीमागं.
तेव्हा खाल्ली होती, पण आता ह्यांनी खाल्ली असती का नाही माहीत असतं तर मी आणून ठेवली असती.
हा. नाही नाही, असू द्या, काही हरकत नाही. तुम्ही एवढं चांगलं बोलताय हेच.
एक अर्ध का एक अर्ध गावतं ना असं पिकलेलं.
हा हा
यंदा उन्हाळ्यात पाणी नव्हतं ना, त्यामुळं असं फळ लागलं नाही.
हम्म, हा
आता हे फळ काय ला- हाती लागतंय तेव्हा निवड पावसाळ्यात येणार नसणार मग.
बर. हा बर.
आता आता हे सीजन चालू व्हायला पाहिजे.
चालू व्हायला पाहिजे होता.
हां,
म्हणजे यावर्षी काय अडचण आली फ- फळं लागाय कशामुळे?
पाणी, हां, पाणी नसल्यामुळे.
पा- पाणी पाणी तर होतं की.
गेल्या वर्षी पाणी नव्हतं ना गेल्या वर्षी.
अहो, निवडणुकांमुळे तर पाणी लय आलं होतं.
हम्म, आम्हाला इ- इकडे येऊन काय करायचं, तिकडं आलं, आम्हाला येऊन काय करायचं इकडं, आम्हाला कुठं आहे, ते गेलं खाली,
हा. <laughs> अच्छा. बर. <laughs> बर.
आम्हाला नाही आलं ना.
पाणी नाही आलं म्हणताय.
हम्म, त्यामुळं हे फळं लागली नाही, नाहीतर मोडाय होती ती फळं झाडं, लय फळं लागतं.
बर. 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 मग दरवर्षी आता समजा तीन वर्ष, पहिल्या वर्षी तुम्ही काय धरले नव्हतं, मग चांगली फळं कितव्या चौथ्या पाचव्या वर्षी कधी आली फळं?
हम्म. अं, पाचव्या वर्षी, पाचव्या वर्षी चांगली आहे.
पाचव्या वर्षी चांगली आली. बर. किती एका एका झाडाला किती किती फळं होती?
अहो चांगलं योग आता काय तसलं समजते, पण निदान वीस वीस पंचवीस वीस पंचवीस कॅरेट गव्हाचे.
हम्म. वीस पंचवीस कॅरेट एका झाडाला?
हो, झाड सं संपूर्ण वस्तू संपूर्ण वस्तू.
होय का?
हं.
आणि आता तुमची एकशे वीस मधली किती झाडं ज- जिवंत आहेत?
आता तिथून आता किती राहिली, श- शंभराला कमीच आहे ती.
अच्छा, म्हणजे नऊ ऐंशी नव्वद असतील झाडं.
हो, ऐंशी ऐंशी नव्वद असणार, नव्वद नसतील.
बर.
ही चार गेली तिकडं, दोन तीन गेली ती, त्याच्यामुळं.
हा. बर. मग आता ते आप- म्हण आहे एक मराठीमध्ये, कष्टाचं फळ मिळतच. तर तुम्ही कष्ट घेतल्यानंतर ते फळ मिळाले का होते?
हो हो, मिळाली, हो मिळाली मिळाली.
किती पैसा झाला दरवर्षी साधारण किती व्हायचं?
हो आता त्याला दर कुठं आहे, पा दहा रुपये किलो आणि पंधरा रुपये किलो मस्त निघायची फळं, पण त्याला दर.
बर. अच्छा, दर नसायचा.
हां, आता काय व्हायचं दहा वीस दहा वीस.
बर. हजार.
हो, एवढं व्हायचं आपलं, पण खर्च निघायचा आपला त्याच्यावर त्याच्यावर दुसरं तरी आपल्याला बारकं पीक करून होतंय का कट करायचं इतकं.
बर. हा. अच्छा, म्हणजे जे बारकी पिकं आहेत त्याच्यापेक्षा हे चांगलं आहे.
हां, हे चांगलं आहे.
बर. म्हणजे ह्या ह्यातून आपलं चार पैसे मिळतात.
हो, आप त्याचं त्याच्यावर तरी भागतं आपलं कष्ट केल्यासारखं, आपलं तरी भागतं खायचं, त्याचं त्याचं बी भागतं, रोजगारी भागते ती, खतमाती भागतं.
अच्छा. बर. आणि आता ही मोठी झाडं झालीत, जसं लहानपणी तुम्हाला त्याला पाणी घालावं लागायचं, लय त्रास व्हाय, आता काहीच नाही त्रास.
हो, आता नाही लागत, आता नाही त्रास, आता नाही लय त्रास.
मग?
आता ही काय, आता नुसतं खुरपायचं कुठं गावात आलं म्हणजे, क- असं भिजवायचं पाणी असलं म्हणजे.
हा. बर.
आता हाय, आता यंदा व्हायचं पाणी अजून तर हाय, मग आता इथलं पुढं काय होतंय काय माहीत, पण क- तर चालती मोटर सकाळी तासभर चालती, तासभर एवढ्यावर भिजवायची.
बर. बर. मग ते झाडं एवढी मोठी झालीत, मग ते त्यांचे पाणी ते स्वतः घेत नाहीत का मुळातनं?
कशी घेतील, सोडल्याशिवाय पाणी कुठलं घेतील?
अच्छा. अच्छा, म्हणजे खाली काय आतमध्ये पाणीच नाही, म्हणजे वरून पाणी त्यांना घालावंच लागतंय.
नाही नाही, हो, वरण पाणी घालावं लागतं.
बर. मग पाणी कमी पडलं की लक्षात येतं का?
हां, लगेच ते सुकतं झाड, हे होतं.
बर. बर. बर.
जास्त येतं मग आठ पंधरा दिवसानं, प- पंधरा पंधरा दिवसानं पाणी मिळत नाही ह्याला, पाणीच नाही तर देता कुठून.
बर. बर. बरोबर.
आता हे जे आपलं माणदेशी भाग आहे, मान नदीचा उगम इकडंच झालाय डोंगरात, ह्या माग काय कुळक जायला इथं ह्याच ह्या सीताबाईच्या डोंगरात, मागच्या डोंगरात इकडं.
हा. हो हो सीताबाई सीताबाई सीताबाई. हम्म.
आणि पण नाही नाही मला हे विचारायचं आहे की या माणदेशी मातीची एक चव वेगळीच असते, आहे का नाही?
पण इकडं नाही ना आपल्याला हे चढावं लागतं ना. हा हो हाड
मग त्या त्या मातीचा गोडवा ह्या ह्याच्यात उतरलाय का चिकूमध्ये?
हा चिकूत. हा
बाकीचे चिकून ह्याच्यामध्ये काय फरक असते?
लय फरक आहे, लय फरक आहे.
काय फरक आहे?
गोडीला फरक आहे.
बर.
आता तुमचे ते कसलं बाय त्याचं नाव मला नाही येत परत.
हम्म
त्या आता काय बाबा ही खांडवा आला काय करता घ्या कुत्री बी मध्ये.
हम्म हा नाही असं बोला ना.
गोडी ह्या झाडासनी आणि गाठाखालच्या झाडासनी फरक पडतो.
अच्छा.
ही ही जे आपलं खडकाचं रान पडतं ना, खडकामुळे आपल्याला चव त्याला जास्त येते.
हम्म बर बर. अच्छा. आणि हे जे बाकीचे पीक आहेत, ज्वारी म्हणा हे म्हणा, तर त्याच्यात कष्ट आणि पैसा आणि ह्याच्यातलं कष्ट आणि पैसा ह्याच्यात काय फरक वाटतो?
हं. फरक वाटतो की ज्वारीला ह्याला कष्ट जास्त लागतं, त्याला आता मोठे झाल्यावर क- कष्ट कमी लागतं.
बर बर. आणि जे पैसे जास्त हे देता की ज्वारी वगैरे जास्त पैसे देते?
तसंच आता सध्याच्या काळाला ज्वारीच देते पैसे जास्त.
होय का सध्याच्या काळात?
हम्म सध्याच्या काळाला म्हणजे आता ह्याला हे एवढं म्हणते हे कवा यायचं पाच वर्षानं, त्याचा कवा पैसा व्हायचा.
बर. हां बर.
ज्वारी बाजरीचं कसं लगेच चटका असं.
हां लगेच येतो आपलं चार महिने सांभाळले की लगेच पैसे सांभाळावं लागते.
हो, आणि ह्याला लय दिवस सांभाळावं लागतं, एवढंच म्हणायचं. पण ही चांगलं, हीच चांगलं.
पुन्हा दर नाही आलं आ? अच्छा, ज्वारीपेक्षा हेच चांगलं होय.
हां हां का ज्याला कष्ट होत नाही त्याला हीच चांगलं.
<laughs> अच्छा, हा, ज्याला कष्ट नाही करायचं त्यासाठी हे चांगलं.
हो हो.
बर. आता हे आणखी किती वर्ष जपणार?
हे आता मग मी मरस तरी राहते.
होय का?
हो, याला काय झालं
अच्छा. बर. आणि ह्याला खत बित अशी काय घालावी लागते ती काय?
खत शेणखत घालावं लागतं.
शेणखत घालता?
हो.
असलं युरिया फिरिया रासायनिक नाही?
हा नाही नाही हां तसलं नाही.
अच्छा, म्हणजे पूर्ण ऑर्गॅनिक केलेत.
हो,
बर.
नुसतं शेणखत घालणार.
अच्छा.
गोमतार त्यासाठी गायटी पाळली, गोमतर वाचायचं.
बर. गोमूत्र वगैरे.
हां
अच्छा. मग आता तुम्ही काय सांगाल, हे जे बाकीचे जे शेतकरी आहेत ते शेती परवडत नाही म्हणतात, रडगाणे गातात, त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल?
हो बरोबर आहे. पाणी नसल्यावर काय द्यायचा सल्ला? पाणी नसल्यावर काय करणार आहे तिथं?
अच्छा.
पाणीच जर नाही तर त्याला तर काय परवडतंय?
अच्छा.
पाणी असलं तरच परवडतं.
बर
रोजगार असला वा मरणाचा वाढला, रोजगाराशिवाय कामं होईना ती सगळी.
बर. बर.
काय माझ्यावर करते ती का सगळी कष्ट?
नाही.
सगळी सारखी येते का? एका कोणी करतंय कोणी नाही करीत, एखाद्याला होतच नाही.
हं. बर बर.
आता मला एक हाय याड म्हणून करते. आता पोरं ती मस्त रोज म्हणते कशाला करतीस कशाला करतीस, पण आता पोराच ते करून ठेवायचे ना आपल्याला.
अच्छा. बर बर.
मग त्यासाठी का
अच्छा. बर. मग आता हे तुम्ही शेतीत जसं काय झालं, काय आलंय?
कुत्री कुत्री कोंबड्या धरायला.
बर बर. कोंबड्या धरायला गेले.
हा
<laughs> तर कोंबड्या बी पाळल्यात वाटतं तुम्ही तिथं.
होय.
कोंबड्या बघा आहेत माग, ते कुठल्या जातीच्या कोंबड्या आहेत त्या?
हा ते काय कोंबड्या देशी आहे त्या.
बर.
मग कोंबड्या रोप बिप उपटून टाकत असतील की का नाही?
नाही, हे असलं खाते ते की मका, मग हे असलं करायचं त्यासाठी.
नाही देत तर? अच्छा
त्यासाठी असलं टाकायचं, बाजरी, ज्वारी, मका.
अच्छा
आणि पाणी दिले की उगावले की खाते.
अच्छा बर. हे फक्त कोंबड्यांसाठी केलंय खास.
हां हां.
काळजी घेताय की तुम्ही कोंबड्यांची?
मग आता को त्याला पळा पोरासनी खायची ती अंडी म्हणल्यावर.
बर, पोरांसाठी म्हणजे विक्री विकत नाही तुम्ही अंडी?
हा हा, विकत नाही, पोरांच्यासाठी.
मग बर. काय आ- आ- अंड्याला दर बी ह्या गावठी कोंबडीला लय असतो वाटतं.
हो, सहा सात रुपयानं, सात सहा रुपयानं, सात रुपयानं जाते.
बर. अच्छा
कोंबड्याच पाळायच्या आपल्याला, लय जनावर करायचं नाही ते.
अच्छा.
जनावर होत नाही ते आपल्याला.
बर. हे गाई मशीन आहेत तुमच्याकडे?
एक एक गाय आहे फक्त देशी.
गाय आहे कुठली देशी खिलार?
हां, ते आहे तिथं आहे, ते आहे गाडीच्या पडेल.
कुठं आहे? दिसना झाली. गाय कुठं आहे? मोकळा गोठा आहे नुसतं तिकडं आहे काय?
नाही, पड बाहेर आहे की पडल्या बाजूला आहे.
बर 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 बर. मग तुम्हाला आता आणखी काय अं, स्वतःहून काय सांगायचे का? आता मी प्रश्न माझा कमी.
आता स्वतःहून काय सांगू, आम्हाला दुष्काळात काय मिळत नाही, देत नाही सरकार, काय नाही, रोजगारी लावून परवडत नाही, काय करायचं मग?
हम्म. बर. ते लाडक्या बहिणीमुळे पैसे मिळाले तुम्हाला?
आम्हाला लाडक्या बहिणीचं बी नाही मिळालं.
तुम्हाला नाही मिळालं?
नाही.
कोणाला मिळालं मग?
ते बी कोणाला मिळालं असेल, आम्ही म्हणली वयात बसत नाही, तुम्ही वयात बसत नाही.
बरं, मग तुम्हाला सरकारच्या कसली कसलीच मदत नाही?
ती मोदीचं मिळतं.
कुठलं ते शेतकरी होय?
हो.
सहा हजार रुपये किती?
हो, तेवढंच असतं.
हा, वर्षातनं किती? सहा किती मिळतात?
हम्म, सहाच असत, सहाच हजार.
सहा, चार महिन्याला दोन हजार.
हो, एवढंच असतं, दुसरं काय मिळत नाही, देत नाही आणि घेत नाही सरकार, काहीच नाही.
अच्छा बर बर. आणि दर बी देत नाही चिकोला?
आणि दर बी देत नाही, चिकूला बी नाही आणि मालाला बी नाही.
बर.
मग आता काय करायचं कसं तरी.
मग तुम्हाला दर पाहिजे का हे असले पैसे पाहिजे लाडकी बहिणीचे?
नगच लाडक्या बहिणीचं पैसे.
मग मग कसले पाहिजेत?
नग नग. आपलं हे ह्याचं दर पाहिजे मालाला.
दर मालाला दर पाहिजे.
हां, लाड हो, मग लाडक्या बहिणीला काय चार दिवस खायचं ब- ज- प- जायचं, चार दिवस ती अं, निवडून येस तर म्हणतं देतो देतो, आणि पुन्हा म्हणतं ह आता झालं संपलं.
म्हणजे तुमचं सरकारला म्हणणं आहे की बाबा आम्हाला दर द्या चांगले. आले की आता निवडून गेले की ते.
आता आता बंद करतलं की, आता करतलं की बंद.
<laughs> होय का?
हां, मग आता ती काय म्हणतात की कुणाला गाडी आहे ते त्याला नाही, कुणाला काय मग ट्रक आहे त्याला नाही, चारचाकी वाहन असतं त्यांना नाही.
हं, हं, हं,
आम्हाला कुठं आहे व चारचाकी वाहन म्हणा, पण मी आपले असलं काय असं बी मिळत नाही, तसं बी मिळत देतच नाही.
हं. तुम्हाला तर असं बी मिळत नाही. तुम्हाला म्हाताऱ्यांना देतच नाहीत, तरण्या बायकांना तेवढं देतात, नोकरीला आहेत त्या बायकांना देतात, आणि ज्या नोकरी करत नाही त्यांना देत नाहीत.
हां, तर हो, बघा की आता मी बसून आहे तर मला नाही दिलं, म्हणली तू बसत नाहीस वयात.
<laughs>
आता काय करायचं म्हटलं बाबा नका देऊ, खात
मतं देता का तुम्ही?
देते आता काय ठेवून तर काय करायचं, मग देऊन नाही ठेव काय ठेवून करायचं काय.
नाही, पण आता चांगलं होईल तुमचं, तुमचं मंत्री झाले इथले जवळचे.
आता मंत्री झालं ते पण ती कवा बघतच आहे आमच्याकडं काय माहित आहे.
हा, बघतील की भेटायला एवढं जवळ घर आहे तर कधी भेटायला येत
काय देत ते आता त्याला से ते शिबूड काढलाय त्याचा मी आमदाराचा.
कुणाचा? जयकुमार गोरेंचा शेंबूड काढलाय कसा?
हो हो, एवढसा होता मी नांदायला तेव्हा.
होय का? अहो ते मंत्री झालेत आता.
हो, पण ती कामाला आहे होता मग आमच्या इथं को- पैरा होता त्यांच्या वडिलाचा आणि आमचा.
बर
मग ती यायचं भाकरी घेऊन बापाची, मग तेव्हा इकडं असायचं आमच्यापाशीच.
बर बर. आणि तुम्ही काय काढलं?
शेंबूड काढला, आंघोळ घातली त्याला.
बर, मंत हे मंत्र्यांना.
हो आला.
आता मंत्री आमदार नाही, मंत्री लय मोठा मंत्री झालाय.
हो हो, अहो ती आलं तर पहिल्यांदा मी निवडायला सांगायला मला, म्हणला काकू मी उभा राहिलो.
हम्म.
मी म्हणलं तुला कोण म्हणलं उभा राहा, खाली बस की बाबा.
<laughs> बर. हा.
आता बाबा कुठं खाली बसते? बसतो. अगं तसं नाही काकू, तुझं पहिलंच काढतीयस.
बर.
अगं मी मताला उभा राहिलो या म्हणून म्हणतोय तुला.
हा. हा.
मग असं म्हणलं सांग की मला, मला काय माहिती उभा कशाला राहिलायस ती.
हा. बर. बर. हा.
मग आता ब- बस म्हणलं खाली, बस खाली म्हणलं बाबा, च्या करती.
हम्म. बर. पण बघ आता बघा की.
तर म्हणला नको ची आता, नको मला उशीर झालाय. बरं जा बाबा म्हणलं.
बर.
लागली माणसं हसायला मला.
हा.
आता मग एवढा आमदार आणि ही आरतुर बोलली. आता एवढं सवता तेव्हा तेव्हापासून सवय लागलेली, कवा त्याला म्हणून आमदार नाही म्हणत मी अजून.
हा. हा. बर. जेवले बिवले असतील तुमच्या घरी वगैरे असं काय?
पहिली जेवत होती की पहिलं, पण आमदार झाल्यावर कशाला जेवतोय का?
होय का? बर. बर.
आमदार झाल्यावर येता जाता म्हणतोय की तेवढं हाय का काकू बरं?
हा.
होय बाबा.
बर. बर, पण म्हणतात का तेवढे तरी आहे का बरं?
मग सारी होय आता हो ये इकडं जात होता तेव्हा ती हे पाणलोटाचं काम चाललं तेव्हा तेव्हा या इकडं जायचं.
म्हणजे जा जाणीव आहे त्यांना? जाण आहे. हा. हा हा हा. पा पाणी फाउंडेशनचं.
हा मग तिकडं जात.
बर. म्हणजे जाणीव आहे त्यांना, म्हणजे आपण ह्यांच्याकडे अ, हा.
हम्म. हा तर तर त्याच्या ध्यानात आहे ते होतं, मग माणसं होती सांगते त्याच्या.
बर.
म्हणजे ही म्हातारी आडो आरो आरो कशी बोलली म्हणला तिनं शेंबूड काढलाय म्हणजे मला आरोतरच बोलवील तर काय करेल.
हं. अच्छा, असं बोलले ते.
हा मग आता असं बोलल्यावर
बर. मग आता मला सांगा, ज्या माणसाचा तुम्ही शेंबूड काढला तुमच्याकडे, त्याने मंत्री झाला इतका मोठा.
हं. हो हो मग आता त्याच्या नशिबानं झाला, असू द्या की चांगला आहे, अजून मोठा व्हावा, चांगला आहे.
हं? नशिबान झाला. हा. बर. मग बर, मग तुम्हाला काय वाटतं आता तुमच्यासारख्या म्हाताऱ्या माणसांना असं जे शेतात राबतात त्यांच्यासाठी त्यांनी मंत्री म्हणून काय करावं असं वाटतं?
काहीतरी पण त्यांना स सहकार्य करावे आम्हाला, पाणी द्यावं रानाला, काय करावं आता काय काम करा म्हणतोय का आम्ही त्यांना, पण पाणी कांची तरी सोय करावी पाण्या कांजीची, असं नको करायला काय.
हं. बर. हो. बर. गेल्या पंधरा वीस वर्षात काय केलं का त्यांनी?
तेव्हा कुठं आमदार होतं पहिलं पंधरा हो हो आता झालं की हे काय मग कवा तरी क- करायचं छटछट कुठं तरी.
आमदारच होता पंधरा वर्ष, आता मंत्री झालं. हं. हं.
आता केलंय सडकच काम त्यानं चालू केलंय का कोणी केलंय काय माहीत, पण केलंय.
हं. अच्छा. हम्म.
हा गॅस टाकेल.
बर. अच्छा. तर मग अं, तुम्हाला आनंद झाला असेल एवढा माणूस मोठा माहित तर आहे का मंत्री झालेले मोठा?
हो मग आता हो हो तर तर
आता त्यांच्या मागं पुढं, त्यांच्या गाडीच्या मागं पुढं चार गाड्या, पुढं चार गाड्या, लाल दिवा वगैरे असं.
हो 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 लाल दिवा येतं ऐकू ते वाजतं की टिंग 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 येतं भोवा करीत तिथं येतं ऐकू.
लाल दिवा आता काढलाय पण अं, हा. होय का?
हा ते आ- आलं म्हणजे वांग वांग करत.
वांग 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 कर गाड्या.
मग मला वाटतं का माहीत कोणाचं आलं कोणाचं <laughs> माहीत असं माहीतच आलं कोणाचं ठाऊक.
अच्छा. <laughs> बर. अच्छा, तुम्हाला काय वाटलं? <laughs> हा.
मग ह्या पोरासनी अशी विचारायची, ही पोरासनी विचारलं की मग पोरं म्हणायची अगं ती मंत्र्याची गाडी आहे, मग बसायची.
पण आणि मग कोण आलेलं असतं? हा. अच्छा, म्हणजे आता तुम्हाला माहित माहित झालंय काय?
आता झालं माहिती. आधी अ, दोन चार दिवस का नाही ती तसं रॉंग रॉंग केलं की म्हणे आलं कोणतरी बाया काय काय घडलं कोणा ठाऊक अशीच म्हणायची.
हं. हं, हं. हं. मग मग आता काय आता काय वाटतं?
आता आता नाही, आता आमदाराच आहे गाडी जाऊ नका तेच की काय कवाय ना ती सवय लागली मग आमतरी म्हणाय आमदार म्हणायची सवय लागली ना, आता कशाला.
आमदार नाही, मंत्री. मंत्री झाले मंत्री. हा. हा. अच्छा, आमदार म्हणायची सवय लागली.
हा पहिल्यापासून.
बर, पण आता मंत्री झाले.
हो तर आहे ना का त्याच्या नशिबान झाला, आपल्या आशीर्वादानं चांगला आहे आणि व्हावा मोठा, त्यानं आपल्याला बी करावं मोठं, बाकीच काय करायचं आता आपल्याला.
बर. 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 बर.
पण चांगला माणूस आहे का?
काय त्यानं नाही नाही, आम्हाला तर नाही करीत, मग दुसऱ्याला करीन नका करीना, आपल्याला काय करायचं, आपल्याला नाही करीत नाही बाय, आपल्याला चांगला बोलतो कवा बी.
कोणाला दमदाटी वगैरे नाही ना करत? <laughs> बर, हा, तुम्हाला नाही करत. बर बर. हो. म्हणजे आणि तुम्हाला आनंद आहे तुम्ही शेंबूड काढल्यामुळे आता झालं.
अजून जर हो चांगला आहे, हा हो चांगला आहे, आपल्या पोरावानीच.
होय ना?
हो
बरं बरं बरं. मग तुम्ही त्यांना काय आशीर्वाद द्याल मंत्र्यांना?
चांगला चांगला आशीर्वाद देणार, चांगलं म्हणजे बाबा तुझं तुझ्या पाठीमागं आमचं बी होऊन एवढंच पाहिजे.
हा. बर. आणि हे आपल्या तालुक्यातल्या लोकांचं, गोरगरिबांचं, पोरांसाठी.
समजायचं चांगलं करावं त्यानं, समजायचंच करावं, माझंच नाही समजायचंच करावं.
हा. हा.
कोणाला नाही शेती नाही, कोणाला पाणी नाही, कोणाचं को काय नाही, हे करावं आपलं त्यानं चांगलं.
हा. हा. बर.
बाकीचं काय आपल्याला मागायचं त्याला, काय ते येऊन का आपल्याच काम करा म्हणतोय का, तो म्हणतोय तुम्ही काम करू नका, आपल्या पोटासाठी आपल्याला लागतंय, करावं लागतंय.
बर. हम्म. बरोबर.
मग ते काय आपल्याला म्हणलं करू नका की करा,
बर.
तेवढं तर केलंच पाहिजे ते आपल्या पोटासाठी लागतंय ना करायला.
बर. बर. अच्छा, आता हे तुमची मुलाखत ऐकून ते तुम्हाला तुमच्यावर खुश होतील का तुम्हाला त्रास देतील? त्रास नाही ना देणार?
नाही ते नाही नाही नाही, कशाला त्रास देत नाही, ते द्यायचं त्रास त्रास कशाला द्यायचा, नाही नाही नाही, कशाला होत तसं बरं नाही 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 नाही, आपल्याला नाही बोलणार तिकडं, कुणाला का बोलणार तर आपल्याला नाही बोलणार.
अच्छा, त्यांचे चेले चपाटे काय बोलायचे नाहीत ना? <laughs> तो माणूस चांगला आहे, पण ते चेले चपाटेच लय आगाव आहेत. <laughs> होय ना?
हो
जेवायला एकदा बोलवा त्यांना, म्हणायचं ये जेवायला, आता मंत्री झालाय.
बघा आता म्हणेन मी खा पहिलं खाल्लं माडगं का आता खातोय माडगं? हा पहिली माडगं खात होती, आता आता काय ते म्हणते ती की काय माया मला नाही येत तसलं नाव,
माडगं खायचे होय पूर्वी, आता हं. हं, हं. बर.
तसलं खायला शिकली ती आता. आता पहिलं खाते ती का कन्या माग गुघऱ्या, पहिलं खाल्लं कन्या घुगऱ्या माडगं, हुलग्याचं माडगं.
अच्छा. हां, त्याने बी मंत्री बी खायचे पूर्वी जया भाऊ.
मग तर का ते पहिलं काय ते गरिबीच होती तर काय होतं, त्यांची बैल त्यांचं वडील, आम्ही सगळ्यांनी कामं केली ती या वावराने.
बर. हं. हं. बर.
आता ही नंतर खरेदी घेतली आम्ही, अगोदर आमचं तिकडं गावाकडं आहे वावर.
बर. बर.
मग त्यात
त्यांच्या घरातले कोण कोण असायचे तुमच्याकडे कामाला?
त्यांचं वडील ते याचं मागणं भाकरी घेऊन,
हं. बर. जया भाऊ होय.
हां, आणि ते ऐकते तरी याची, पण वडील सारखं असायचं.
बर. बर. त्यांच्या आईला वगैरे तुम्ही ओळखायचा?
होय मग आमचं येणं जाणं सा सारखं असायचं.
अच्छा. बर. घरी घर कसं होतं त्यांचं? आता लय मोठा बंगला आहे.
साधंच होतं, साधं घर होतं आपलं कौलाचं.
हे आता तुमचं हे जसं घर आहे तसं हे.
हे आता हे आहे पण हे ते कौलाचं होतं घर त्यांचं, आपलं साधी कौलं पहिली.
बर, म्हणजे असं आता हे तुमचं साधं घर आहे, तसंच ते होतं का ह्याच्यापेक्षा भारीतलं होतं?
हो होय साधंच होतं पहिलं, साधंच होतं कौलारी घर, साधं साधी कौलं.
अच्छा. बर. अच्छा.
आता झाली ती मोठी, झालं आपलं त्याच्या आशीर्वादाने ते आपलं चांगलं मोठं झालं, अनेक मोठं व्हावं तर.
हां. बरोबर आहे. बरोबर. लोकांचं नाही मोठं.
आणि लोकांचं बी लोकांनी बी सहकार्य करावे त्यांनी, दुसरं काय नाही आमचं म्हणणं.
बरोबर. आता हे जे मंत्र्यांना जे वाईट लोक चिटकतात जवळ, म्हणजे गुळाला मुंगळं चिटकतात, तर मुगळ्यांसाठी काय सल्ला द्याल तुम्ही?
मुंगळ्यासाठी काय करायचं मग सल्ला देऊन, मुंगळ्यासनी काय खायलाच पाहिजे, नुसतं मोकळं खाऊन का कशाला खायचं मोकळं, काहीतरी आपण कर्तबगारी करावी मगच मग जावावं, असं नाही का?
हां. हां. बरं. हां. अच्छा. बर.
मोकळं खाणारच नाही काय.
बर. तर धन्यवाद आजी, तुम्ही फार चांगलं बोललात. मी आलो होतो तुमची बाग बघून हे मुलाखत घ्यायला. मला काय माहित नव्हतं तुमचं आणि मंत्री महोदयांचं एवढं चांगलं नातं आहे.
हम्म.
तुम्ही मंत्री महोदयांच्या तुमच्या घरी यायचे, त्याविषयी माहिती दिली तुम्ही. महत्त्वाचं म्हणजे हे जे चिक्कूची बाग तुम्ही स्वतः तुमच्या डोक्यावर हंड्यानं पाणी घेऊन तुम्ही बाग फुलवली, ती बागेतनं चिकूच्या बागेतनं अं, तुम्ही अं, चांगली त्याला फळं लागतात आणि तुम्ही त्यातून चार पैसे मिळवतात.
हो. हो हो.
अं, यावर्षी तुम्ही म्हणताय पाणी नाही, त्याच्यामुळं अं, जरा पीक फळं लागलेत, त्याच्यामुळे जरा तुम्ही जया भावावर थोडंसं नाराज आहे.
फळं कमी आहे. हो, फळं नाही लागत. नाही नाही, नाराज होऊन काय करायचं?
<laughs> नाही नाही <laughs> अच्छा, बर, तुम्ही काय नाराज वगैरे नाही.
ते काय पाऊस पडणार आहे का नाराज होऊन? आता हिथनं पुढं हिथनं पुढं पाणी त्यांनी आणावं असं आमचं एवढंच म्हणणं आहे.
हा हा, अच्छा, मागचं गेलं ते जाऊ द्या,
झालं हे झालं, तर त्याचं काय ते निसर्गाच्या पुढं काय करणार आहे आपण?
अ, काय करणार आहे, पण आता तरी आणा, घरातला माणूस आहे तुमचा, जीवा भावाचा माणूस आहे, तर जया भाऊ आता तरी चांगलं करतील एवढं.
आता तरी आणावं. हा, घरातला माणूस. हो मग आणावं, करावं आमचं व्हायचं ही गरिबी हटवावी.
हा हा हा
दुसरं काय आमचं म्हणणं आहे काय? त्यांनी आमच्यात पाणी व्हावं असं काय नियम आहे का?
नाही, बरोबर आहे,
मग त्यांनी आपल्या त्यांच्या कर्तबगारीत आपलं आमचं पाणी कांजे आणावं, वाईच द- धान्याला मग दर बीर द्यावा, काय हे करावं, वाईच रोजगार कमी करावा.
बरं, हो, बरोबर बरोबर.
हा, तीन तीन तीनशे दोनशे अडीचशे रुपये हजेरी द्यायची म्हणजे परवडते का आम्हाला?
तर परवडते का? बरोबर आहे, बरोबर.
हा मग
तर मग आता आजी तुम्ही भरपूर माहिती दिली. तुम तुम्हाला बघून अन्य पोरांनी, तरुण पोरांनी, नवीन लग्न झालेल्या मुलींनी वगैरे अशी काहीतरी आदर्श घ्यावा आजींचा आणि अशा पद्धतीची शेती करण्याचा प्रयत्न करावा अशी मी आशा व्यक्त करतो आणि इथंच थांबतो.
हा.
धन्यवाद.